स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी घोषणा केलेली आहे की 26 जानेवारी 2025च्या आधी जे आहे ते सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये पैसे टाकले जाणार आहे, म्हणजे जानेवारीचा हप्ता टाकला जाणार आहे. ज्या बहिणींना अजूनपर्यंत एकही रुपया मिळाला नव्हता त्यांचेसुद्धा पैसे त्यांच्या खात्यामध्ये जानेवारीपर्यंतचा हप्ता मिळून पूर्ण पैसे टाकले जाणार आहे. तर बघा, डिसेंबरमध्ये 24 तारखेला वाटप सुरू झाला होता, त्यामध्ये सुद्धा भरपूर महिलांना जे आहे ते 6 महिन्याचे 9,000 रुपये यायला पाहिजे होते, पण कमी पैसे आले आणि भरपूर बहिणींना अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा एकही रुपया त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. पण आता त्यांना आशा आहे आणि त्या वाट पाहत आहे की आता जानेवारी महिन्यात सुद्धा आता वाटप सुरू होणार आहे. 2 ते 3 दिवसामध्ये 7व्या हप्त्याचा वाटप सुरू होणार आहे आणि त्या टप्प्यामध्ये तरी आम्हाला आमच्या खात्यामध्ये पूर्ण आता 7 महिन्याचे जे आहे ते 10,500 रुपये जमा होतील. पण खरंच तुम्हाला तेवढे पैसे आता मिळणार आहे का, की तुम्हाला पुन्हा कमी जास्त पैसे मिळणार आणि फक्त जानेवारी हप्त्यापासूनच तुम्हाला आता पैसे सुरू होणार? तर बघा, आता तुमच्या पैशाचा जो काही वाटप आहे ते तुमच्या अर्जानुसार होणार आहे की तुमचा अर्ज कोणत्या महिन्यामध्ये अप्रूव्ह झाला आहे. जरी तुम्ही जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज भरला असेल, पण तुमचा अर्ज जर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यामध्ये अप्रूव्ह करण्यात आला असेल तर बघा, या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये आचारसंहिता आणि इलेक्शन असल्यामुळे पूर्ण योजनेचं जे काही कामकाज होतं ते पूर्णपणे बंद होतं. यामध्ये अर्ज भरण्यासाठी महिलांना शेवटची तारीख जी आहे ती 15 ऑक्टोबर देण्यात आली होती. मग इलेक्शन संपल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये जे काही तुमचे पेंडिंग अर्ज होते, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत जे काही अर्ज भरलेले असेल त्यापैकी काही अर्ज जे काही पेंडिंग होते ते अर्ज जर तुमचे डिसेंबर महिन्यामध्ये अप्रूव्ह झाले असेल, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये तुमचे अर्ज मंजूर केले, तर तुम्हाला डिसेंबर महिन्यापासूनच जे आहे ते समोर लाभ मिळणार आहे. समोरच्या जे काही 4 ते 5 महिन्याचा आहे तो लाभ तुम्हाला मिळणार नाही. तुमचा अर्ज जर सप्टेंबर महिन्यामध्ये मंजूर झाला असेल तर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपर्यंतचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला असेल तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 4च महिन्याचा लाभ तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. पूर्ण 7 महिन्याचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी क्लिअर सांगितलं होतं की ज्या महिन्यामध्ये अर्ज अप्रूव्ह झाला त्याच महिन्यापासून आम्ही त्या महिलांच्या खात्यामध्ये लाभ टाकणार आहे, जुलै महिन्यापासून आम्ही लाभ टाकणार नाही. तर बघा, सर्वात आधी अर्ज भरण्यासाठी जुलै आणि ऑगस्ट महिना देण्यात आला होता, 2 महिन्याची मुदत देण्यात आलेली होती. त्यानंतर शासनाने जे आहे ते सप्टेंबर महिनासुद्धा वाढवला. त्यानंतर परत एकदा ऑक्टोबरची 15 तारीख दिली, म्हणजे शेवटचा अर्ज भरण्यासाठी. मग त्यानंतर बघा, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जर तुमचे अर्ज अप्रूव्ह झाले असेल तर तुम्हाला पूर्ण पैसे 7 महिन्याचे जे आहे ते महिन्याचे 10,500 रुपये मिळणार आहे, कारण मुदतवाढ तिथपर्यंत होती, ऑगस्ट महिन्यापर्यंत मुदतवाढ होती. मग परत सप्टेंबर महिन्याला मुदतवाढ केली, नंतर परत ऑक्टोबर महिन्याला मुदतवाढ केली, तर त्या मुदतवाढीनुसार नियमाने तुमचे पैसे त्याच महिन्यापासून जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये टाकले जाणार आहे. म्हणजे ज्या महिन्यामध्ये तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला, तुम्ही कोणत्याही महिन्यामध्ये जरी अर्ज भरला असेल तरी अप्रूव्ह झालेल्या अर्जाचा जो काही महिना आहे, जी काही तारीख आहे, त्याच महिन्यापासून तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपयाच्या हिशोबाने जे काही तुमचे महिन्याचे पैसे बनतील ते तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. आता तुम्ही जर वाट पाहत असाल की आम्हाला पूर्ण 7 महिन्याचे पैसे खात्यामध्ये येईल का, तर त्याचं उत्तर आहे नाही. याआधी सुद्धा भरपूर महिलांना कमी पैसे आले आहे, कारण त्या महिलांचे अर्ज जे आहे ते त्या महिन्यापासून अप्रूव्ह झाले, त्यामुळे त्यांना जे आहे ते कमी जास्त पैसे आलेले आहेत. तर बघा, आता तुम्हाला जर डाऊट असेल की आम्हाला कमी पैसे आले, पूर्ण 7 महिन्याचे पैसे यायला पाहिजे किंवा 6 महिन्याचे पैसे डिसेंबरमध्ये यायला पाहिजे होते, तर आता तुमचा जो काही डाऊट आहे तो पूर्ण क्लिअर झाला असेल. ज्या महिन्यामध्ये अर्ज अप्रूव्ह झाला त्या महिन्यापासूनच तुम्हाला समोरचा टप्पा तुमच्या खात्यामध्ये जे आहे ते जमा होणार आहे.